जिद्द, चिकाटी, मेहनत हे जर ठेवलं तर यश हमखास येतं. आता हेच बघा ना, आष्टी तालुक्यातील नागतळा गावातल्या युवतीने पोलीस उपनिरीक्षक होण्याचं मान मिळवलं आहे. गेल्या अनेक दिवसापासूनच तिच्या प्रयत्नाला यश आले. आपल्यासोबत हे आहे, तिच्याशी बोलूया. कशा पद्धतीने हे संपूर्ण यश आहे, तुझी काय सक्सेस स्टोरी, काय सांग?
नमस्कार, मी सोनाली बाबासाहेब गर्जे. माझी नुकतीच पोलीस उपनिरीक्षकपदी निवड झालेली आहे. माझे जन्मस्थळ नागतळा गावचे आहे. नागतळा अ, तालुका आष्टी, जिल्हा बीड. आमच्या घरी शेतीच आहे. नंतर माझे वडील कडा कारखाना येथे नोकरीला लागले. त्यानंतर आमचे कुटुंब इथं कडा कारखाना येथे स्थलांतरित झाले. माझे प्राथमिक शिक्षण कडा कारखाना येथेच झाले व माध्यमिक शिक्षण जय भवानी विद्यालय जळगाव येथे झाले. त्यानंतर मी अकरावी बारावी भगवान महाविद्यालय आष्टी येथे केली. बारावीनंतर बी एस सीचं शिक्षण पूर्ण केलं. बी एस सी ही माझी भगवान महाविद्यालय आष्टी येथूनच झाली. आम्ही घरात पाच भावंड आहोत, तीन बहिणी आणि दोन भाऊ. अं, बहिणींचे लग्न त्यावेळेस आमची परिस्थिती खूपच खराब होती. आताही खूप म्हणजे सं सॉरी, परिस्थिती बिकट असल्यामुळे मी पहिल्यापासूनच ठरवलं होतं की का आपण काहीतरी झालो तरच ही परिस्थिती सुधरू शकते. आम्ही तिघी बहिणी होतो आणि माझ्या अगोदरच्या ज्या दोन बहिणी होत्या त्यांच्या लग्नाचा खर्च व आमच्या शिक्षणाचा खर्च अत्यंत हलाखीच्या परिस्थितीतून आम्हाला सगळ्यांना शिकवलं माझ्या आईवडिलांनी. आणि ही परिस्थिती बदलायची असेल तर आपल्यालाच काहीतरी करावं लागेल हे मी पहिल्यापासूनच ठरवलं होतं. त्यामुळे मी असं ठरवलं की काहीतरी अधिकारी वगैरेच व्हायला लागेल. त्यामुळे मी स्पर्धा परीक्षांचा अभ्यास करायला चालू केली. पण स्पर्धा परीक्षा परीक्षेचा अभ्यास करताना मार्गदर्शन करणारं कुणीच नव्हतं, एक दिशा दाखवायला कुणीच नव्हतं. त्यावेळेस मला माझ्या दाजींनी म्हणजे माझ्या मोठ्या बहिणीच्या नव नवऱ्याने म्हणजे ते शिक्षक आहेत आनंदराव खाडे, त्यांनी मला दिशा दाखवली की तू ही एम पी एस सी करू शकते आणि तू एम पी एस सी कर. मग मी त्या क्षेत्राबद्दल माहिती घेतली आणि मग नंतर मला युनिक युनिक अकॅडमीच्या क्लासेसबद्दल माहिती मिळाली. मग आम्ही तिथे क्लासेसला गेलो. मला दोन हजार एकोणीसला क्लासेस लावले. दोन हजार एकोणीस नंतर एक वर्ष माझी बॅच संपली. त्यानंतर कोरोनाचा लॉकडाऊनचा पिरियड चा पिरियड चालू झाला आणि लॉकडाऊन असल्यामुळे मी दोन वर्ष घरीच होते. वीस एकवीस दोन हजार वीस आणि दोन हजार एकवीस साली कोण कुठलीच एक्झाम झाली नाही एम पी एस सीची. त्यामुळे माझे दोन वर्ष वाया गेले. आणि नंतर मग एकवीसची जी ॲड आली एम पी एस सीची, त्याची एक्झाम झाली फेब्रुवारी दोन हजार बावीसला आणि मेन्स झाली जुलै दोन हजार बावीसला. आणि ती प्रोसेस इतकी लांबली की त्याच्यावर त्या बॅचवर केस पडली होती. त्यामुळे ती केस लांब म्हणजे केस लांबत गेली आणि ती प्रोसेस लांबत गेली. मग त्या एक्झामचा आमचा रिझल्ट नुकताच म्हणजे कालच जाहीर झाला आणि त्या त्या ॲडमधून मला पोलीस उपनिरीक्षक हे पद मिळालं. मला माझ्या आईवडिलांनी खूप कष्ट केले मला शिकवण्यासाठी आणि त्या कष्टामुळेच मी इथपर्यंत पोहोचले याची मला नेहमी जाण राहील आणि मी मी यासाठी नेहमी त्यांची ऋणी राहील.
ज्यावेळेस तुम्ही प्रयत्न करत होते त्यावेळेस तुम्हाला अपयश आलं, काय वाटलं एकूण त्यावेळेस?
हो, अपयश आलं. प पहिल्या प्रयत्नात मला अपयश आलं होतं. एक मार्कने माझी पोस्ट हुकली होती. त्यावेळेस मी खूप खचले होते. म्हणजे ठरवलं होतं की हे क्षेत्र खूप अवघड आहे, आपल्याच्याने होईल की नाही. घरची परिस्थिती खूपच नाजूक होती आणि तिथला खर्च पुण्याचा तो पण झेपत नव्हता. मग घरचे म्हणायचे की नसेल होत तर राहू दे, आपण लग्नाचं बघू. कारण आपल्या भागात असं आहे की नाही झालं काहीतरी म्हणजे शिकवत नाहीत मुलींना, लगेच लग्नाचं बघतात. पण माझी आई त्या टायमालाही मला म्हणत होती, तुला जितका वेळ लागेल तितका घे, पण शिक, तू होशील, आज ना उद्या तरी होशीलच. मग मी ठरवलं होतं की मी माझी आई मला माझ्या आईने माझी साथ कधीच सोडली नाही. मग तिच्या त्या विश्वासाला
पण अशा काळामध्ये तुम्ही एवढा प्रयत्न करताय, आपल्या घरची परिस्थिती अडचणीची आहे, जर हे शक्य नाही झालं तर आपण जे पाहिलेले स्वप्न आहे ते कुठेतरी संपत आहे का काय असं वाटत होतं का? काय वाटत त्यावेळेस?
हो, त्या त्या स्टेजला वाटलं होतं की ज्या ज्यावेळेस एक मार्क्समुळे रिझल्ट गेला त्यावेळेस मला वाटलं होतं की आता आता सगळं संपलंय. पण मी पुन्हा पहिल्यापासून स्टार्ट केलं, पुन्हा पण जिद्दीने मेहनतीने सातत्य ठेवलं अभ्यासात आणि मग पुन्हा त्यानंतर जी एक्झाम झाली त्याच्यात त्याची प्रीलिम्स, मेन्स, ग्राउंड आणि इंटरव्ह्यू क्लिअर करून मी आज इथपर्यंत आली आहे.
पण ते पुण्याच ठिकाणी अ, मोठ्या शहरामध्ये राहत असताना आर्थिक अडचण काय आलती का? अशा कुठल्या अडचणीला तुम्ही सामोरे गेलात? त्या काळातला एखादा काय असा काही किस्सा आहे का की जेणेकरून तुम्हाला मोठा त्रास झाला आणि त्यातून तुम्ही सावरलं?
हो. सुरुवातीला आम्हाला ज्यावेळेस पुण्याला जायचं होतं त्यावेळेस क्लासची फी पन्नास हजार रुपये होती, पासष्ट हजार रुपये होती. पण आम्ही रिक्वेस्ट करून त्यांनी पन्नास हजार रुपये फीज केली. तर ते पन्नास हजार द्यायला आमच्याकडे पैसे नव्हते. मग माझी आई माझी आई शाळेत शिपाई, मग तिने लोन केलं. त्या लोन नंतर आणि थोडेसे दागिने गहाण टाकून आम्ही ते पैसे भरले आणि मला मला हॉस्टेलला त्याचे सगळे पै पैसे त्यांनी ते लोनवरच भरले. म्हणजे कर्ज काढून मी शिक्षण केलं ते अकॅडमीचं आणि त्यानंतरच मी इथपर्यंत आले. माझ्या शिक्षणासाठी तिने तिचे दागिने म्हणजे जेव्हा गरज लागेल तेव्हा ती बँकेत ठेवत होती.
मी अत्यंत हालाकीच्या परिस्थितीतून तुझी जे हे यश मिळवलंय, ज्यावेळेस असं तुला समजलं की आपण पास झालो, इतक्या मुलांमधून तुझं सिलेक्शन झालंय, काय वाटलं?
खूप आनंद झाला की सॉरी आनंद झाला की म्हणजे एवढ्या मेहनतीने आणि सॉरी.
आपल्यासोबत तिची आई आहे, त्यांना विचारू की तुम्ही अ, इतक्या मुली तुमच्या हुशार आहेत आणि ही संपूर्ण घरची परिस्थिती हालाकीची असताना कशा पद्धतीने ह्यांना शिकवलं, मोठं केलं, आतापर्यंत ती पोलीस उपनिरीक्षक झालं, काय वाटतं तुम्हाला?
मला खूप आनंद झाला आहे, पण त्याच्यातून दुःख पण तेवढंच झालं आहे. मला तीन मुली आहेत, दोन मुलं आहेत. तिचे वडील कारखान्यात कामाला होते, ते सेवानिवृत्त झालेत आता. मला पगार म्हणजे कमीच आहे. त्या कमी पगारातून तिचा खर्च, आमचा खर्च म्हणजे सहजासहजी भागवत नाही, पण तसाच बागीत बागीत आपलं तिला इथं आणलंय मी.
पण कडा कारखाना बऱ्याचशा वेळेस बंद चालू अशी अवस्था होती, बऱ्याचशा वेळा कारखाना बंद झाला, कर्मचारी परेशान होते, अशा टायमाला पगार नव्हता आणि तुम्ही शिपाई म्हणून काम करत असताना कसं हे संपूर्ण कुटुंब चालवलं, यांना कसं शिकवलं, काय सांगा?
कसं भागवलं मा ह्या पगारावर आमचं भागत नव्हतं. पगारावर भागत नसल्यामुळे मी काय केलं, म्हशी घेतल्या, दोन तीन म्हशी घेतल्या. दोन तीन म्हशीचं दुधाचं उत्पन्न, मग त्या त्या दुधाच्या उत्पन्नावर आमचं त्या लेकराचं पोषण, मुलीचं शिक्षण चालू राहिलं.
मग काय वाटतं, आता तुमची मुलगी पोलीस उपनिरीक्षक झाली, कशा पद्धतीने आनंद साजरा केला तुम्ही, काय सांगाल?
आनंद म्हणजे मुलगी पास झाल्यावर मला आनंद होण्यापेक्षा जास्त म्हणजे काय आनंद करू का नेमकं दुःख करू हेच कळालं नाही.
म्हणजे पूर्वीचे दिवस सगळे तुम्हाला आठवतात.
आठवले की आपली मुलगी काय झाली हेच नेमकं कळत नव्हतं मला.
पण एवढं मात्र अनेक ठिकाणी आपण पाहतो की गरिबाचे लेकरच असे यश साध्य करू शकतात. जिल्हा परिषद शाळेमध्ये शिकून तिने यश मिळवलं, काय वाटतं तुम्हाला?
तिला घरची परिस्थिती माहीत होती ना कशी आहे आपली. मग याच्यातून आपण जर काही केलं तर आपल्या आईबापाला पण हात लागेल, आपल्या आईबापाची परिस्थिती सुधरण, आपलं पण चांगलं होईल. म्हणजे अशा परिस्थितीतून शिकली ती.
पण तुमच्यासारखे असे अनेक कुटुंब आहेत आणि आजही मुलींना जास्त शिकून नाही दे- देत नाहीत, त्यांचं लग्न करतात. अशा लोकांसाठी तुम्ही काय सांगाल एक आई म्हणून?
एक आई म्हणून मी असं सांगेल की त्यांना शिक्ष शिक्षण दिलंच पाहिजे. शिक्षण जर दिलं तर त्यांची त्या स्वतः पायावर उभा राहू शकतात आता. म्हणजे स्वतःची पिढी घडवतात आणि पुढची पण पिढी घडवतात ना.
पण असं काय घडलं होतं? कारण की मुली शिकत असताना बरेचसे शेजारी पाजारी किंवा तालुक्यातले नातेवाईक वगैरे असं म्हणत असतात की आता कशाला शिकवता मुलीला, लग्न करून टाक, वयात आली, असं काय झालं होतं?
हा हा म्हणत होते ना. पण माझी इच्छा होती की माझ्या मुलीने काहीतरी व्हावा. ती तिची म्हणजे मूळ म्हणजे पहिल्यापासूनच ती हुशार होती ना. हुशार असल्यामुळे मी म्हणायचे आपल्यावर कर्ज व्हायना पण हिला शिकवायचं. मला तीन मुली आता, माझ्या तिन्ही मुली शिकलेल्या आता. म्हणजे मी शिक्षणाच्या बाबतीत इकडं कर्ज मला किती कष्ट पडलं तरी मी कष्ट करत होते, पण त्यांना शिकायला मी कमी करीत नव्हते.
आपल्यासोबत अ, पोलीस उपनिरीक्षक झालेले तिला विचारू की अ, तुझ्यासारख्या अशा अनेक मुली आहेत, त्यांना पण तुझ्यासारखे यश मिळण्यासाठी काय सल्ला देशील?
एकच सांगेल की आपली परिस्थिती कधीही मॅटर करत नाही. तुम्ही कोणत्या परिस्थितीतून आलात त्या परिस्थितीची जाण ठेवा. घरच्या घरच्यांचा विश्वास कधी तोडू नका आणि मेहनत करा. कष्ट जर प्रामाणिक असेल तर यश नक्की भेटेल. जिद्द, चिकाटी आणि सातत्य ठेवा. स्वतःवर विश्वास ठेवा. जर स्पर्धा परीक्षा करायची असेल तर असं नका ठरवू की मी एकच वर्षात करणार, दोन वर्षात करणार. ही प्रोसेस, याला टाइम लागतो. त्यामुळे स्वतःला वेळ द्या आणि स्वतःला सिद्ध करा.
आतापर्यंत तू जे मिळवलेलं यश आहे याचं श्रेय कोणाकोणाला देणार?
माझ्या यशात तर सगळ्यात मोठं श्रेय माझ्या आईवडिलाचं आहे आणि खास करून माझ्या आईचं आहे, जिने माझ्यासाठी खूप कष्ट घेतले तर. आणि श्रेय द्यायचं म्हणलं तर ज्यांनी मला मार्ग दाखवला अशी माझी दाजी, दाजीनी दाजीनी पण माझ्यासाठी खूप केलेलं आहे, त्यांनाही श्रेय जातं. माझा भाऊ जो मला नेहमी साथ देतो आणि माझे माझं पूर्ण कुटुंब.
शिक्षकांनी तुम्हाला कोणी कोणी मदत केली? शाळा महाविद्यालयात असताना तू एक हुशार विद्यार्थी आहे, काहीतरी घडू शकते, असे काही अनुभव, एखादा किस्सा आहे का?
अ, तसा किस्सा तर नाही आहे, पण शाळेत असताना मी मा म्हणजे माझं अ, नेहमी अ, ती एक एक किंवा दोन नंबर राहायचा शाळेत असताना पण. आणि त्यानंतर पण मी माझी ग गणितात हुशार होते म्हणून त्यामुळे बारावीला पण मी बी एस सी मॅ बारा मॅथ्स घेतला आणि डिग्री पण मॅथ्समध्येच घेतली. त्यामुळे मग असा विश्वास होता की आपल्याकडे आहे तर आपण केलं पाहिजे म्हणून.
आणि एकूणच ही सगळी परिस्थिती आणि आतापर्यंतचं यश, तुला असं वाटलंच होतं का आपण इत- या यशापर्यंत येऊ शकतो का नाही?
हो, वाटलं होतं. अ, माझ्या माझा स्वतःवर विश्वास होता आणि मी घरच्यांना पण तोच विश्वास दिला, की मी एक ए ह्यावेळेस जरी नाही झाले तर पुढच्या वेळेस नक्कीच होईल आणि त्यांनी माझ्यावर तो विश्वास ठेवला. त्यामुळेच आज आज मी इथपर्यंत आले.
शेवटी काय सांगणार या सक्सेस आतापर्यंतच्या स्टोरीबद्दल काय संदेश देणार?
एकच संदेश देईल की आपला आष्टी तालुका हा खूप ग्रामीण आहे, दुष्काळी भाग आहे आणि बेरोजगारी जास्त आहे. आपले आईवडील कष्ट करतात. बीड जिल्हा हा ऊसतोड मजुरांचा जिल्हा म्हणून प्रसिद्ध आहे. तर ती जी परिस्थिती आपल्याला मोडायची असेल तर प्रशासनात आपला टक्का वाढला पाहिजे. आपला जिल्हा हुशार आहे, पण म्हणजे त्यांना योग्य मार्गदर्शन भेटत नाही. तुम्ही योग्य मार्गदर्शन घेतलं तर तुम्हीही अधिकारी होऊ शकतात. फक्त तुम्ही स्व- स्वतःवर विश्वास ठेवा आणि स्वतःला सिद्ध करण्यासाठी कष्ट करत राहा. शिक्षण शिक्षण घ्या, जिद्द घ्या आणि सातत्य ठेवा अभ्यासात, तुम्हाला पण यश मिळेल.
हं, आपण पाहिलं की एका कष्टकरी कुटुंबाची लेक फौजदार झाली. तिने कष्ट, मेहनत, जिद्द, चिकाटी कायम ठेवली, त्यामुळे तिने सक्सेस करून दाखवले. कॅमेरामॅन शरद गर्जेसह मी अविशांत कुमकर, Aaj Marathi न्यूज, आष्टी, जिल्हा बीड.